जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल किंवा ऍक्च्युली आज सर कुठल्या भरतीबद्दल बोलणार आहेत. तुम्हाला माहित आहे की ज्या ठिकाणी कुठली नवीन भरती असते किंवा नवीन व्हॅकन्सीज असतात किंवा कुठल्या गोष्टीचा रिझल्ट आहे, तर मी सगळ्यात पहिला अपडेट तुमच्यापर्यंत टाकायची कोशिश करत असतो. बघा, भरपूर दिवस झाले एक कात्रण व्हायरल होत आहे आणि युट्यूबवर अलग अलग प्रकारचे व्हिडिओ होत आहेत. ते व्हिडिओ ऍक्च्युली हिंदीमध्ये आहेत. तर मला असं वाटलं की त्यामध्ये काय झालं की महाराष्ट्राचे नाव सुद्धा, महाराष्ट्राच्या जिल्ह्यांचे त्यामध्ये भरपूर नाव आहेत. त्यामुळे काय झालं माहिती का, महाराष्ट्राचे विद्यार्थी भरपूर कन्फ्युज झाले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा, हा सर्व विषय या ठिकाणी आपण क्लिअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला तुम्हाला बिलकुल गरजेचं आहे. बघा, हा व्हिडिओ फक्त अग्निवीरवाल्यांसाठी आहे आणि स्पेशल बेळगावला जे अग्निवीर भरती होत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, वनरक्षक साठी हा व्हिडिओ नाही आहे. लक्षात, गुड इव्हिनिंग. तर बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा ऍक्च्युली कन्फ्युजन काय झालंय विद्यार्थ्यांमध्ये, तो विषय मला क्लिअर करायला मी कॅमेऱ्यासमोर येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बेळगावला 4 तारखेपासून जी भरती होत आहे, Maratha light infantry training centre आहे बेळगाव आहे, तुम्हाला माहित आहे, इंडियाचं टॉपचं ट्रेनिंग सेंटर आहे बेळगाव, आणि तिथं हे भरती होत आहे. तर मला जसे पोरांनी ते पेपरचे कात्रण टाकले आणि परत एक युट्यूबचा व्हिडिओ टाकला हिंदीमधून, ते पेपरच्या कात्रणमध्ये वेगळं आहे आणि युट्यूबच्या व्हिडिओ ते वेगळं बोलत आहेत. तर मी त्याची पूर्ण शहानिशा केली. माझे मित्र तिथं चांगले मोठ्या पदावर ड्युटी करत आहे, मी त्यांना कॉल केला आणि विचारलं बघ की हा विषय काय आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जे 4 तारखेपासून जे भरती अरेंज झाली आहे बेळगावला, तर ते रिलेशन भरती आहे, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे ना. तर भरपूर विद्यार्थी तयारी बघ सर आम्ही त्या भरतीला जात आहे, त्या व्हिडिओमध्ये ते हे बोलले की ओपन आहे ऑल इंडियासाठी, ओपन आहे, परंतु ते रिलेशन भरती आहे. रिलेशन भरती असून रिलेशन भरती म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांचे वडील फौजमध्ये होते किंवा आहेत किंवा ज्यांचे भाऊ फौजमध्ये आहेत त्यांना रिलेशन सर्टिफिकेट बनते. आणि प्लीज मला कॉल करू नका, लोकांनी कॉल चालू केले तर मी थोडा डिस्टर्ब. बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्ष असू द्या, अग्निवीरसाठी जे 4 तारखेपासून बेळगावला भरती आहे त्या भरतीबद्दल मी बोलत आहे. तर त्या भरतीमध्ये जे स्पोर्ट कोट्यासाठी जे व्हॅकन्सी आहे, पहिले त्यांनी अलग अलग जिल्ह्याचे नावं दिले आहे. महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत, महाराष्ट्रातील भरपूर जिल्ह्यांचे नावं दिले आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचं सुद्धा त्यांनी नाव घेत आहे, बुलढाणा, अकोला, अमरावती, औरंगाबाद, पुणे, जालना, परभणी, बीड हे पण नाव आले आहे. परंतु हे या जिल्ह्यातले ते माजी सैनिक किंवा आजी सैनिक म्हणजे ऑन ड्युटी जर ते असतील तर त्यांचे पाल्य किंवा त्यांचे भाऊ हे चालतात. आलं लक्षात? तर याचा अर्थ असा नाही की कोणी पण ऑल इंडियाचे कोणी रिलेशन भरतीवाले, आलं लक्षात? प्रवीण सर, 2024 आर्मी अग्निवीर जीडी एक्झामची तयारी कशी करायची, कोणते बुक घ्यायचे? प्रवीण तुमचं स्वागत आहे, परंतु मला तुम्ही पर्सनल हा सेशन संपल्यानंतर पर्सनल मला कॉल करा किंवा मेसेज टाका, मी त्याला तुम्हाला रिप्लाय करणार. आलं लक्षात? कारण याच्यावर जर मी तुम्हाला सांगितलं बसलं तर बाकीचे पोरांना बोर वाटेल आणि व्हिडिओ खूप लांब होईल. मला माहिती आहे तुमच्याकडे वेळ कमी असते. बघा, हा विषय आहे बेळगावसाठी. तर बेळगावमध्ये जे भरती आहे ना, तर बेळगावला ओपन भरती नाही आहे, ती रिलेशन भरती आहे. आणि रिलेशन भरती असून की त्या रिलेशन भरतीमध्ये स्पोर्ट कोट्यासाठी जे मुलं स्पोर्टवाले आहेत तर ते ऑल इंडिया लेवलचे चालतात. ज्यांच्याकडे स्पोर्टचं सर्टिफिकेट आहे, असोसिएशनचा आहे का फेडरेशनचा आहे, खेलो इंडियाचा आहे किंवा साईचा आहे, अलग अलग आजकाल फेडरेशन किंवा हे काम करतात. आर्मी लवर हाय. तर बघा, तर तुमच्या हे लक्षात असलं पाहिजे की ही भरती ओपन नाही आहे. जरी प्रत्येक जिल्ह्याचं नाव आलं तरी त्या जिल्ह्यातले आजी सैनिक किंवा माजी सैनिकांचे पाल्य किंवा भाऊ. आता तुम्ही जर म्हटलं माझा चुलत भाऊ आहे तर ते तसं चालत नाही बरं. तुमच्यापेक्षा मोठा भाऊ आहे आणि त्याला तुमचं रिलेशन सर्टिफिकेट बनवलं असा भाऊ तिथं चालते. किंवा ज्यांचे वडील फौजमध्ये ड्युटी करतात मराठा लाईफ सेंटरमध्ये तर त्यांचे पाल्य चालतात, किंवा त्यांचे वडील माजी सैनिक आहेत तर त्यांचे मुलं चालतात. तर याच्यामध्ये त्यांनी अलग अलग त्या ठिकाणी कन्फ्युजन काय झालंय, अलग अलग जिल्ह्याचे नावं घेतले, त्यामुळे मला भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आले की सर तिथं तर 4 तारखेला अग्निवीरची भरती ओपन आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. तर त्याची पूर्ण 16 नाही 17.5 वेळ चालते नायकवाडे 17.5, आलं लक्षात, 17.5 ते 21 पर्यंत, आलं लक्षात. हॅलो सर कबड्डी लवर, तुम्ही नाव असे टाकतात की स्वतःचं क्लिअर नाव टाका ना रे कबड्डी लवर, स्वतः क्लिअर नाव, जे आपल्या नावाची लाज काय, जे आपल्या आईवडिलांनी नाव दिलं ते नाव क्लिअर टाकत जा ना समोर, हा काय हरकत नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, माझा मेन सांगण्याचं जे कन्फ्युजन भरपूर विद्यार्थ्यांना होतं की ते कन्फ्युजन दूर करायचं होतं की ती ओपन भरती नाहीये, ती रिलेशन भरती आहे. आणि ओपन कुठले विद्यार्थी जाऊ शकतात? स्पोर्टवाले, ज्यांच्याकडे फेडरेशनचं सर्टिफिकेट आहे, ज्यांच्याकडे रिलेशन असोसिएशनचं सर्टिफिकेट आहे, युनिव्हर्सिटीचं आहे, पण प्लेस पाहिजे फर्स्ट सेकंड थर्ड. आणि मेन अधिक विषय 2 वर्ष आतमधलं ते सर्टिफिकेट पाहिजे. आणि तेवढं असून त्या सर्टिफिकेटवर तुम्हाला एंट्री दिला जाईल आतमध्ये. फक्त स्पोर्टवाल्यांसाठीच बोलत आहे मी, आलं लक्षात. कार्तिक, कार्तिक आहे सर, कार्तिक, कार्तिक पांडे का? विक्रम, जय गजानन सर, जय गजानन. कारण भरपूर कार्तिक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कार्तिक पांडे आहेत, कार्तिक काळे आहेत. चला ठीक आहे, गुड. तरी पण बघा लक्षात असू द्या, ती भरती जी बेळगावची 4 तारखेपासून भरती चालू होत आहे ती ओपन भरती नाही आहे, ती रिलेशन भरती आहे, आलं लक्षात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की माझा बिलकुल ग्राउंड रिपोर्ट असते. मी आज तिथं माझ्या मित्रांना कॉल केले आणि तिथं पूर्ण, आणि त्यानंतर अधिक सांगतो मी तुम्हाला, ज्यांच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे ते त्याची ते रिन्यू 2 वर्षाच्या आतमधलं पाहिजे. आणि त्यानंतर जर सर्टिफिकेट बघून तुम्हाला आतमध्ये पण घेतलं तर तुमची ट्रायल क्लिअर पाहिजे. फक्त सर्टिफिकेटवर बजेट बसणार नाही, ट्रायल क्लिअर पाहिजे. आणि त्यानंतर राहिला विषय, प्रत्येक गेमचे सर्टिफिकेट चालतील असं नाही, कारण प्रत्येक भरतीला सिलेक्टेड गेम असतात. आपण आता मला आज एक कुठला तरी गेम, मला तो गेम माहित बी नाही, कुठलं तरी रिंग का फिंग असं काहीतरी तो मुलगा सांगत होता. अरे म्हटलं हा गेम तर फौजमध्ये चालतच नाही. फौजमध्ये जो गेम चालते ना, ज्या गेमची फौजमध्ये आवश्यकता अशाच गेमच्या विद्यार्थ्यांची आवश्यकता फौजला असते. ते रायफल शूटिंग असो, ऍथलेटिकचे इव्हेंट असो, कबड्डी असो, जे काही फौजमध्ये गेम चालतात. आता जे गेमच फौजमध्ये चालत नाही तर तो आपण जर गेलो कोणता आटा काटा फाटा काटा गेम घेऊन, तर ते कसं काय तुम्हाला घेतील? तुम्ही बोलताल सर आम्ही तर लय दूर खेळलो नाही आणि आम्हाला घेतलं नाही.
एक एक हे असतं त्यांचं शेड्यूल असतं की बघ आपल्याला या गेमचे भरपूर ऑल इंडिया स्पोर्ट ओपन भरती असं लिहिलेलं आहे. तर ऑल इंडियाचे राजस्थान, जम्मू काश्मीर पासून सर्व महाराष्ट्र, हिमाचल प्रदेशचे खूप दुरून दुरून पोरं येतात. प्रत्येकाला अलग अलग प्रकारचे सर्टिफिकेट असतात. याचा अर्थ असा नाही की प्रत्येकालाच एंट्री देईल. त्यांच्याकडे जे गेम असतील त्याच मुलाला. आणि परत त्यांनी आता नवीन नियम पण चालू केला आहे. ज्या फेडरेशन कडून तुम्ही खेळलेले आहे, ऑल इंडिया ओपन मुलांसाठी ऐकून घ्या, ज्या फेडरेशन कडून तुम्ही खेळलेला आहे त्या फेडरेशनचं स्पॉन्सर सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. कारण जर का तुमचं काही फ्रॉड असेल तर त्याची पूर्ण जबाबदारी फेडरेशन उचलील. आलं लक्षात? ते फॉर्म नंबर बी, फॉर्म 2 येते, तो फॉर्म भरून फेडरेशनच्या सेक्रेटरीची सिग्नेचर, फेडरेशनचा पुरा स्टॅम्प आणि ते सर्व अग्रीमेंट करून फेडरेशनच्या मुलाला तो फॉर्म देईन. म्हणजे कुठल्याही प्रकारची जर काही अडचण आली तर फेडरेशन गोत्या देऊ शकते. हा रूल चेंज झालेला आहे. नाहीतर अहमदनगरला स्पोर्ट्सच्या भरतीला ऑल इंडियाची मुलं गेले, तुम्ही त्यांना विचारून घ्या. ते फॉर्म माझ्याकडे आलेले आहेत. जर तुम्हाला अधिक जानकारी लागत असेल तर मी तुम्हाला ते देऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या डोक्यामध्ये जर हा विषय असेल की बुवा आता ओपन भरती आणि आपण भरतीला तयारी करत, असे मुलं भरतीला जाऊ नका. ती ओपन भरती नाही आहे, ती रिलेशन भरती आहे. ओपन कुठल्या मुलांसाठी आहे? स्पोर्टवाल्या, ज्या मुलांकडे स्पोर्टचं सर्टिफिकेट आहे त्या मुलांना ओपन आहे. ऑल इंडियाचे मुलं ते भरतीला येऊ शकतात. कुठले? ज्यांच्याकडे स्पोर्टचं सर्टिफिकेट आहे आणि ते सर्टिफिकेट या 2 वर्षाच्या आतमधलं 1857चं सर्टिफिकेट घेऊन कोणी भरतीला उभा राहिला ते सर्टिफिकेट चालणार नाही. हे गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत. आलं लक्षात? तर त्याच्यामध्ये तारीख 4 तारखेपासून ते भरती चालू आहे, तर ते 10-12 तारखेपर्यंत सर्व अलग अलग दिवशी अलग अलग जिल्हे त्यांनी घेतलेले आहे. परंतु ज्यांचे आता तुम्हाला आजी सैनिक आणि माजी सैनिक, माजी सैनिकांचा मुलगा असेल तो उभा राहू शकते. आलं लक्षात? किंवा आजी सैनिक ज्यांचे वडील फौजमध्ये सध्या ड्युटी करत आहेत तो मुलगा उभा राहू शकते. ज्यांचा मोठा भाऊ फौजमध्ये आहे आणि त्याच्याकडे रिलेशन सर्टिफिकेट आहे तो मुलगा उभा राहू शकते. असे अरे गरे नत्तू खैरे हे नाही किंवा माझा चुलत भाऊ आहे, माझा मावसा, माझा काका आहे, असे चालत नाहीत. त्यानंतर आला ऑल इंडिया. तुम्हाला कन्फ्युजन काय झालाय? ऑल इंडियाचा शब्द वापरलेला आहे. तर ऑल इंडिया कुठल्या मुलांना अलाउड आहे? जे स्पोर्टवाले आहे. स्पोर्टवाल्यासाठी एक स्पेशल दिवस आहे. स्पोर्ट्स सर्टिफिकेट ज्या मुलांकडे आहे आणि ज्यांना मराठा लाईट इन्फंट्री ही अग्निवीर जॉईन करायची आहे त्यांच्यासाठी ऑल इंडिया आहे. तर हे जे मुलं आहे तर हे ऑल इंडियाचे मुलं उतरतील, पण त्यांच्याकडे स्पोर्ट्सचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं कन्फ्युजन असेल की ओम गांगुर्डे, ज्या ज्या अभिनंदन, जे जे विद्यार्थी पाहत आहेत, मला माहित आहे अग्निवीरचे मला कमी विद्यार्थी जुळले आहे, परंतु मला माहित आहे वनरक्षक नंतर माझे सगळ्यात मोठं जे माझ्या चॅनलला सपोर्ट केला अग्निवीरांनी केला होता, त्यामुळे अग्निवीरांना मी नाही विसरू शकत. तर अग्निवीर जे अग्निवीर आहेत, अग्निवीरची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी मी हमेशा पूर्ण सपोर्ट 100% सपोर्टला उभा राहतो. तर तुम्ही काबाड कष्ट करून हिवात दिवात रिझर्वेशन नाही तिथपर्यंत जासान तिथं समजणार किंवा ओपन नाही, तुम्हाला तकलीफ होईल आणि काही कामाची गोष्ट राहणार नाही. तर मला असं वाटलं की नाही, माझ्या अग्निवीरांपर्यंत हा पहिले मेसेज गेला पाहिजे. मी बेळगाव ट्रेनिंग सेंटरला कॉल केला डायरेक्ट CHM ला, आणि हे सर्व क्लिअर करून घेतलं. नंतर म्हटलं नाही संध्याकाळी आपण लाईव्ह आलो पाहिजे. आलं लक्षात? त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त अग्निवीरांपर्यंत, अग्निवीरची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्यांना जर काही कन्फ्युजन असेल तर डायरेक्ट त्यांना म्हणा सरांना कॉन्टॅक्ट साध. माझा नंबर तुम्ही नोट करा, 7499323205. आलं लक्षात? 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मला डायरेक्टली कॉल करू शकता. सकाळी ते 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत मला तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करू शकता. रात्री 9 नंतर मला फोन करायचा नाही, मेसेज टाकायचा. ओम गांगुर्डेनं काय टाकलं, मुंबई एआरओला 158 मार्क्स बनतात, हा होईल का? बघा 158 म्हणजे तुम्हाला 100 100 ग्राउंड असेल आणि 58 म्हणजे तुमचे क्वेश्चन किती, मला प्लीज चालू सेशनमध्ये कॉल करू नका. तुम्हाला क्वेश्चन किती आले असतील 58 ला, किती 25 25 50 26 27 18 म्हणजे 29. 29 ला कसं आहे, पुणे एआरओ, मुंबई एआरओ आहे ना. आता हे तुमच्या मुलांचे पेपर कसे गेले याच्यावर डिपेंड करते हो. आलं लक्षात? तुम्ही असं करा, याच्यावर आपण चर्चा करू नये. मला हा सेशन संपल्यानंतर मला डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, म्हणजे आपण सविस्तर बोलू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशल अग्निवीरांसाठी, ज्या अग्निवीरांना काही कन्फ्युजन असेल, मी माझा मोबाईल नंबर दिला, परत एक वेळ सांगतो, 7499323205 हा माझा मोबाईल नंबर आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत मला कॉल करू शकता. रात्री 9 नंतर मला कधी पण मेसेज करू शकता कुठल्या प्रकारची अग्निवीरांसाठी, कारण माझ्या चॅनलला सपोर्ट अग्निवीरने केला होता. अग्निवीरची पहिली बॅच आहे, तेव्हापासूनच माझं चॅनल उठलं होतं. प्लीज मला आज वनरक्षक बद्दल विचारू नका, कारण हा व्हिडिओ स्पेशल अग्निवीरांसाठी आहे. आलं लक्षात? मी वनरक्षकला स्पेशल व्हिडिओ बनवतो, त्यामध्ये अग्निवीरचं काही बोललो का नाही बोललो, तर हा व्हिडिओ स्पेशल अग्निवीरचा, अग्निवीर बद्दल बोलू शकता, बाकी नाही. तर मी तुम्हाला सांगतो, अग्निवीरची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्याकडून खूप खूप अभिनंदन, कारण माझ्या चॅनलला सपोर्ट अग्निवीरच्याच विद्यार्थ्यांनी केला, तेव्हापासून माझं चॅनल उठलं होतं आणि त्यांनीच माझं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. तर आता सध्या फॉर्म मला माहित आहे की वनरक्षकचा चालू आहे, परंतु मधातच एकदम रिलेशनची भरती आली अग्निवीरची, कुठली बेळगावची, आणि पोरं कन्फ्युज झाले. मला पोरांचे कॉल आले, मेसेज आले की बा सर आता आम्ही आमची तयारी चालू आहे बेळगावला जायची. म्हटलं कशासाठी? नाही सॉरी शंकर, तो विषय नाही, पण अग्निवीरच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण हा शेअर होणारा विद्यार्थी व्हिडिओ हा अग्निवीरांपर्यंत, तर त्यामुळे मदत डिस्टर्ब नको. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही गडबड करू नका, मी सविस्तर माहिती घेतो, नंतर तुम्हाला सांगतो, किंवा मग मी व्हिडिओ बनवतो, तुम्ही व्हिडिओ पाहून घेता. मी सविस्तर माहिती क्लिअर केली. ते भरती ओपन नाही, ते भरती रिलेशन आहे. आणि ओपन कोणत्या मुलांसाठी आहे की जे स्पोर्ट वाले मुलं आहेत त्यांच्यासाठी ओपन आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, प्लेजचं सर्टिफिकेट आहे या 2 वर्षामध्ये. अजय बिल्लेवार, जैन सर बोला.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती ओपन नाही आहे. ओपन कुठले आहेत? ज्यांच्याकडे स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे ते ऑल इंडियाचा मुलगा तिथे उतरू शकते. त्याच्यामध्ये पण गॅरंटी मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुमची या गेमचं सर्टिफिकेट त्या गेमचं किंवा हे चालणार किंवा चालणार नाही. भरती घेणाऱ्या शिवर ते डिपेंड असते की कुठल्या गेमचं सर्टिफिकेट घेतलं पाहिजे आणि कुठल्या गेमचं नाही घेतलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या कुठल्या असोसिएशनला, कुठल्या फेडरेशनला दोषी ठरू शकत नाही. भरती घेणारा ठरवते की मला फेडरेशनचे पाहिजे का खेलो इंडियाचे पाहिजे का असोसिएशनचे पाहिजे आणि कुठल्या गेमचे पाहिजे आणि कुठल्या गेमचे पाहिजे नाही. प्लीज चालू सेशनमध्ये कॉल करू नका, मी फोन उचलू शकत नाही. आलं लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्युजन होऊ नका. रिलेशनची भरती ओपन भरती नाही आहे. आणि ओपन कुठले मुलं जाऊ शकतात? स्पोर्टवाले. आणि स्पोर्टवाले पण त्यांच्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट असले पाहिजे तुम्हाला चर्चा करायला मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ जे अग्निवीरची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या महाराष्ट्रातले गोरगरीब घरचे विद्यार्थी आहे, काबाड कष्ट करून आई वडील बिचारे कापूस विकून कापूस येतो तुम्हाला पैसे देतात, कारण माझा मुलगा खूप दूर जाते आणि 2-3 हजारांना चुना लागून जाईल, तिथून तुम्ही वापस येसाल. तर तुम्हाला एवढी गडबड करायची गरज नाही. तुम्हाला कन्फ्युजन, मला तुम्ही कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन विचारू शकता आणि नक्कीच मी तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. कारण हा जो दिल आहे हा आत्मा फक्त अग्निवीरांसाठी तयार आहे. आलं लक्षात? माझं जास्त फोकस अग्निवीरांवर असते आणि प्रत्येक अग्निवीराला मी मदत करायला तयार आहे. तर त्यामुळे तुम्ही कन्फ्युजन होऊ नका. ही भरती रिलेशन भरती आहे. मराठा लाईट इन्फंट्री बेळगाव 4 तारखेपासून सुरू होत आहे. ही ओपन भरती नाही आहे. आखरी दिवशी स्पोर्टमॅन जे घेतात ते स्पोर्टमॅन ऑल इंडियाची ओपन भरतीला जाऊ शकतात. स्पोर्टवाले वय 17.5 ते 21 पर्यंत, परंतु 2 वर्षाच्या आतमधलं सर्टिफिकेट असलं पाहिजे, ते सर्टिफिकेट प्लेसचं असलं पाहिजे आणि तिथं गेल्यानंतर तुमचा इव्हेंट असणं गरजेचं आहे. तुम्ही सर्टिफिकेट घेऊन उभे राहिले, आतमध्ये तुम्हाला एंट्री दिली आणि जर तुम्ही ट्रायल मध्ये फेल झाले तर काहीच कामाची गोष्ट राहणार नाही. जर क्वालिटी असली तरी जा, नाही तर जाऊ नका. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन प्रकारच्या माहिती, नवनवीन प्रकारचे अपडेट्स सगळ्यात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. कारण तुम्ही जर सबस्क्रायबर असाल, जर नाही सबस्क्रायबर तुम्हाला ते शोधावं लागेल की आज Bilewar सरांना कुठला व्हिडिओ टाकला का. आलं लक्षात? मला पूर्ण आशा आहे की तुमचा माझ्यावर विश्वास असेल, त्यामुळे गडबड करू नका, बिनफालतू पैसे खर्च करू नका, त्या भरतीला जाऊ नका. जर रिलेशन वाले असतील तर तुम्ही नक्कीच जा, रिलेशन वाले नाही तर तुम्ही जाऊ नका. आलं लक्षात? तर जास्तीत जास्त अग्निवीरचे जेवढे ग्रुप आहेत, आर्मी लव्हरचे ग्रुप आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा डाऊट नाही तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करा. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. येणाऱ्या फेब्रुवारी पासून जे आपले एआरओच्या भरत्या चालू होतील, श्री छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर याला तर माझा पूर्ण सपोर्ट असते, परंतु मुंबई एआरओचा कट ऑफ किती लागेल, पुणे एआरओचा किती लागेल हे जर सांगायचं म्हटलं तुम्हाला पर्सनल कॉल करा किंवा कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सांगू शकतो. आलं लक्षात? हा विषय तुमच्या लक्षात आला असेल आणि ह्या सर्व विषय तुमच्या लक्षात आला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं हा व्हिडिओ तुम्ही आखरीपर्यंत बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीरांसाठी तुम्ही चांगली मन लावून तयारी करा आणि बाकीच्या पुणे किंवा मुंबई त्याचा कट ऑफ किती लागेल हे सविस्तर त्याचा मला तुम्ही पर्सनल करा, मी व्हिडिओ नाही करू शकत. आलं लक्षात? मला पूर्ण आशा आहे की हे सर्व विषय तुमच्या लक्षात आला असेल. जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा आणि जर माझे विचार तुम्हाला व्यवस्थित वाटत असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Jai Hind.